आपण पाहत आहात karadtodaynews. कराड तालुका प्रशासनाच्या वतीने येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर आज 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कराडचे प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खासदार श्रीनिवास पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, माजी आमदार आनंदराव पाटील, तहसीलदार विजय पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यावेळी उपस्थित होते. प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांनी उपस्थित मान्यवरांसह स्वातंत्र्य सैनिकांचे स्वागत केले.
ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, त्याचबरोबर सन्माननीय खासदार साहेब श्रीनिवासजी पाटील साहेब, पत्रकार बंधू, 75.
या कार्यक्रमात मतदार नोंदणी मोहिमेत उत्कृष्ट काम करणाऱ्या मंडलाधिकारी, निवडणूक शाखेतील कर्मचारी, बीएलओ, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
धन्यवाद सर.
कुमारी स्नेहा सूर्यकांत जाधव हजार.
यानंतर विविध शाळातील विद्यार्थ्यांनी या प्रजासत्ताक दिनानिमित्त स्टेडियमवर कलाविष्कार सादर केला.
प्रेक्षकांनी पाठीमागे सरका जरा.
महाराष्ट्र की ओर महाराष्ट्र की झांकी, जिसमें छत्रपति शिवाजी महाराज के 350वें राज्याभिषेक वर्ष समारोह को दर्शाया गया है। छत्रपति शिवाजी महाराज का संघर्ष मुख्य रूप से अन्याय और शोषण के खिलाफ था।
जय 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 जिजाऊ, धन्य शिवराया, धन्य महाराष्ट्र, धन्य शिवशाही, धन्य शिवराष्ट्र. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
न्याय समतेची गाथा, नारी सन्मानाची कथा,
अष्टप्रधान दरबारी तव चरणास माझा.
कुळवाडीचे भूषण असे रयतेचे शासन, लोकशाहीचा
And now let's move on to the